मित्रांनो, Winsdom I A एसच्या थ्री मिनिट सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कलम बत्तीसमध्ये सुप्रीम कोर्ट ज्या पाच प्रकारच्या रिट्स इश्यू करते किंवा त्याला आपण जे आदेश म्हणतो तर तो आदेश देत असतं, तर त्यापैकी पहिला आदेश जो असतो तर त्याला आपण Habeas Corpus असं म्हणतो. त्याचा इंग्लिशमध्ये जो अर्थ आहे तो आहे टू have a body. मराठीमध्ये त्याला आपण सदेह उपस्थित करा किंवा देहोपस्थिती असं सुद्धा म्हणतो किंवा बंदी प्रात्यक्षिकरण असं सुद्धा आपण म्हणत असतो. आता आपल्याला माहिती आहे की जर एखाद्या व्यक्तीला अटक झाली असेल किंवा स्थानबद्ध करण्यात आलं असेल तर त्या व्यक्तीला भारतामध्ये काही अधिकार दिलेले असतात. आता ही अटक जर मात्र बेकायदेशीर असेल आणि असं जर सुप्रीम कोर्टाच्या समोर किंवा त्यांच्या लक्षात आलं असेल तर ती ज्या पद्धतीने एक ऑर्डर काढत असते किंवा जे नोटीस इश्यू करत असते तर त्याला आपण Habeas Corpus किंवा रिट असं म्हणत असतो. तुम्हाला माहिती आहे की बेकायदेशीर अटक आणि स्थानबद्ध यापासून नागरिकांना संरक्षण मिळावे यासाठी सर्वोच्च न्यायालय अशा प्रकारचा आदेश देत असतं. आता आपल्याला माहिती आहे की काही बाबतीत अरेस्ट किंवा डिटेन्शन झालं असेल तर नागरिकांना काही अधिकार दिलेले असतील. जसं की जर एखाद्या व्यक्तीला अटक करायची असेल तर वॉरंट लागतं. नंबर दोन, अटकेची कारणे सुद्धा तुम्हाला सांगावी लागतात. नंबर तीन, चोवीस तासाच्या आतमध्ये ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट समोर त्याला हजर करावं लागतं, प्रवासाचा तास जे असणार आहे तर ते वगळता. चौथं, त्या व्यक्तीला पसंतीचा वकील सुद्धा द्यावं लागतं आणि त्यानंतर कायद्याने प्रस्थापित केलेली जी काही पनिशमेंट असेल तर ती सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट किंवा ज्युडिशियरी देत असतं. आता हे आहेत मित्रांनो नागरिकांचे काही अधिकार. परंतु अटकच जर बेकायदेशीर असेल तर नागरिकांच्या त्या स्वातंत्र्याचा किंवा त्यांच्या फंडामेंटल राईटचं उल्लंघन होत असतं. तर अशा प्रकारे जर कोर्टाच्या नजरेत आलं की या व्यक्तीचे अधिकार हे उल्लंघन त्यांचं झालेलं आहे तर मग अशा प्रकारचा रिट इश्यू करण्यात येत असतो. मात्र न्यायालय हा प्राधिकारी प्राधिलेख म्हणजेच जी रीट आहे तर ते सार्वजनिक अधिकारी तसेच खाजगी व्यक्तीच्या विरुद्ध काढू शकतं. हा पॉईंट सगळ्यात महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा, वारंवार याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. परंतु अशा प्रकारची रीट कुठे काढता येत नाही यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे, म्हणजे अपवाद कुठले कुठले आहे. आता अटकच जर कायदेशीर झालेली असेल तर अशा प्रकारचा आदेश सुप्रीम कोर्ट देऊ शकत नाही. जर अटक कायदेमंडळ आणि न्यायालयाच्या अवमानाशी संबंधित असेल म्हणजे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट किंवा कंटेम्प्ट ऑफ लेजिस्लेटिव्ह ऑर्गन असं जर असेल तर ही रीट काढता येत नाही. आणि सक्षम न्यायालयानेच जर अशा प्रकारे अटक करण्याचा आदेश दिलेला असेल तर ते सुद्धा या ठिकाणी रीट इश्यू करता येत नाही. आणि अटक जर न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर झाले असेल तर सुप्रीम कोर्ट अशा पद्धतीने रीट जे आहे तर ती इश्यू करत नाही. मित्रांनो, एक थ्री मिनिट सिरीज आहे, यामध्ये अपवाद कुठले कुठले आहेत ते लक्षात ठेवा.
या ठिकाणी आपण Habeas Corpus म्हणजे काय ते लक्षात ठेवा. जोड्या लावाला प्रश्न विचारला जातात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट सेशनमध्ये आपण एक वेगळा अधिकार बघणार आहोत. Thank you.